उपलब्ध असलेले दाखले व नोंदीच्या आधारे पंचनामे करण्यात यावे, आमदार राजू खरे यांची प्रशासनाकडे मागणी. सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः मोहोळ तालुक्यात अतिवृष्टी होऊन नद्यांना आलेल्या पुरामुळे शेतकरी आणि नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेकांचे संसार अक्षरशः उद्ध्वस्त झाले असून घरे कोसळली, जनावरे मृत्युमुखी पडली, उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. इतकंच नव्हे तर नागरिकांच्या दैनंदिन जीवनासाठी आवश्यक असलेली महत्त्वाची कागदपत्रे सुद्धा जशी आधार कार्ड, रेशन कार्ड, शालेय दाखले पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले आहेत. या गंभीर परिस्थितीत नुकसान भरपाईसाठी पंचनाम्याची प्रक्रिया प्रशासनाकडून सुरू आहे. मात्र शेतकरी व नागरिकांकडून पुरामध्ये वाहून गेलेली कागदपत्रे मागण्यात येत असल्याने पीडित नागरिक असहाय्य झाले आहेत. याबाबत विधानसभेत लोकप्रतिनिधी म्हणून आमदार राजू खरे यांनी प्रशासनाला ठाम विनंती केली आहे की.
नमस्कार. मोहोळ मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थितीनं अनेक गावं ही बेघर झालेली आहेत आणि आम्ही या गावामध्ये भेट देत असताना गावकऱ्यांकडून एक गोष्ट निदर्शनास येत आहे की ग्रामसेवक, तलाठी हे आधार कार्ड, रेशन कार्ड, पुन्हा जनावर वाहून गेले त्या जनावरांचे पेपर मागतात. परंतु प्रशासनाला माझी विनंती आहे की गावाच्या गावं पाण्यामध्ये गेली असताना त्या गावामध्ये सगळे रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड हे घरामध्ये असताना तुम्हाला कुठून उपलब्ध करून द्यायचे? त्यामुळं गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये या सर्व गोष्टीची नोंद असते. तर प्रशासनाला माझी सूचना आहे की असं कुठलंही कारण न देता सरसकट शेतीचे, घराचे व जनावरे गेले वाहून गेलेले त्या जनावरांचे पंचनामे करण्यात यावे.